नमस्कार मित्रांनो, आज आहे 16 जून आणि आजसाठी आपण काही stocks बघत आहोत स्टॉक ऑफ the डेमध्ये. सो आजसाठी आपण 3 स्टॉक निवडलेले आहेत स्टॉक ऑफ the डेमध्ये. पहिला स्टॉक आहे Latent View Analytics, त्यानंतर सेकंड स्टॉक आहे Godfrey Philips आणि थर्ड आहे Indian Overseas Bank. So आपण या तिन्ही शेअरचा एक Analysis करू. सर्वप्रथम Latent View Analytics बघूया. सो ही कंपनी काय करते, हे जे न्यू एज टेक्नॉलॉजीज आहे त्यामध्ये ॲनालिटिक्स प्रोव्हाइड करायचं काम ही Latent View Analytics करते. याच्यामध्ये काय घडलं, याच्यामध्ये आज एक ब्रेकआउट आलेला आहे. जर तुम्ही ते बघाल तर ही एक जी ट्रेंड आहे तो इथून चालू झाला होता. ऑलमोस्ट जेव्हा हा शेअर 500च्या वर आला तिथून एक अपट्रेंड चालू झाला होता आणि त्याचा आज डिसिजिव्हली ब्रेकआउट आलेला आहे. सो हा डेफिनेटली त्या ब्रेकआउटमुळे माझ्या स्टॉक हा रडारवरती आलेला आहे. इथे फक्त एकच आता इश्यू आहे, जर तुम्ही इथे पाहिलात तर इथे एक रेझिस्टन्स आहे 660 जवळ. ज्या मुमेंटला ही जी 660ची लेवल आहे ही तोडून समजा उद्या मार्केटमध्ये सस्टेन झाला 560, माफ करा 575 वगैरेची उद्या क्लोज मिळाली तर मग फर्दर जी अपसाईड आहे ती येऊ शकते. जर तुम्ही या शेअरचा ओव्हरऑल तुम्ही चार्ट स्ट्रक्चर पाहाल तर तुमच्या एक लक्षात येईल. आपण इथे वीकली चार्ट पाहूया, माफ करा, वीकली चार्टमध्ये काय झालं आहे, तर वीकली चार्टमध्ये इथे एक रेझिस्टन्स आला होता एक मागच्या 6-7 महिन्याआधी, म्हणजे एप्रिलच्या आधी, 5-6 महिन्याआधी. आणि एप्रिलच्या नंतर याने एक राऊंडिंग बॉटम बनवलेला आहे आणि राऊंडिंग बॉटमचा इथे ब्रेकआउट द्यायला स्टॉक आलेला आहे वीकली चार्टवरती. सो वीकली चार्टवरती पण हा स्टॉक मला खूप चांगला वाटतोय, एक पॉझिटिव्ह मोमेंटम इथे बिल्ड होतोय. आणि आपण याचा जर डेली चार्ट आपण पाहिला तर लक्षात येईल की इथे एक रेझिस्टन्स आहे. सो या स्टॉकमध्ये काय स्ट्रॅटजी असेल? सो मी या स्टॉकमध्ये बाय ऑन डिप्स स्ट्रॅटजी अवलंबवेन. सर्वप्रथम माझी एंट्री आहे उद्या एक मे बी 20-25% एंट्री मी घेण्याचा विचार करू शकतो जर स्ट्रॅटजी बनवली तर. आणि नंतर जर मला एखादी डिप मिळाली आणि 510 515 याच्या आसपास एक एंट्री मला मिळाली तर तिथे मी एंट्री घेऊ शकतो. आणि जर समजा इथे 560चा ब्रेकआउट आला, ही जी रेझिस्टन्स लेवल आहे या लेवलचा जर ब्रेकआउट आला तर ती फर्दर अपसाईड आहे ती ऑलमोस्ट तसा जो आधीचा हाय होता जो आपण इथे पाहिला, जे आपण वीकली चार्टवर पाहू शकतो इथे 700 रुपयापर्यंत. सो इथे जर 560ची लेवल तोडली तर ती फर्दर जी Swing आहे या स्विंगचा हाय 700 रुपयापर्यंत म्हणजे ऑलमोस्ट 20 ते 25% अपसाईड ही मला विजिबली दिसते over period of time, obviously position बेसिसवरती. So हा डेफिनेटली माझ्या रडारवर असणारा एक स्टॉक आहे.
सेकंड स्टॉक जो आहे तो आहे Godfrey Philips. ही कंपनी आहे ती सिगरेट बनवते आणि याच्यामध्ये आज एक ब्रेकआउट आलेला आहे. जर तुम्ही आजचा व्हॉल्यूम पाहिलात तर या स्टॉकमध्ये मोर दॅन 2.5 मिलियन म्हणजेच 25 लाखापेक्षा जास्त क्वांटिटीची ट्रेड झालेला आहे आणि याच्यासोबत त्याचा जो RSI आहे तो पण 68 आहे. म्हणजे याच्यामध्ये ओव्हरऑल बाईंग इंटरेस्ट लोकांचा दिसतोय. आजचा जो ब्रेकआउट आहे तो तुम्ही पाहिलात तर लक्षात येईल की एक 16%ची अपसाईड दिलेली आहे. सो या स्टॉकमध्ये डेफिनेटली एक मोठा बायर इंटरेस्टेड आहे आणि इथे माझा जो Analysis आणि ट्रेड सेटअप असेल, याचा आपण जर वीकली चार्ट पाहिलात तर एक लक्षात येईल की ह्या पॉझिटिव्ह मोमेंटम बिल्ड करतोय. म्हणजे तुम्ही इथून बघत आलात तर लक्षात येईल 2000पासून हा कंटिन्यू मागचे म्हणजे 4-5 महिने हा कंटिन्यू अप ट्रेंडमध्येच चालू आहे 2000पासून याचा ब्रेकआउट दिल्यानंतर. आणि इथे आपण डेली चार्ट पाहूया. डेली चार्टवरती क्लिअर कट ब्रेकआउट आहे. याच्यामध्ये मला असं वाटतं की 5000चं जे टार्गेट आहे सायकोलॉजिकल ते येण्याचे चान्सेस भरपूर जास्त आहेत. परंतु इथे आज हा 16% वाढल्यामुळे जर एखादा 2-4 टक्क्याचं करेक्शन आलं किंवा प्रॉफिट बुकिंग आली तर तिथे एंट्री पॉईंट हा बेटर बनतो. आणि याच्यामध्ये जो स्टॉप लॉस असेल तो ऑलमोस्ट इथे 4000च्या आसपास एक स्टॉप लॉस असेल, जो याचा आजचा लो आहे त्याच्या आसपास एक स्टॉप लॉस असेल. अदरवाईज ही मोमेंटम माझ्या मते कॅरी फॉरवर्ड होऊ शकते फर्दर. सो हा माझा सेकंड स्टॉक आहे जो अपट्रेंडमध्ये चालू आहे आणि तिथेच मी थोडं मला जर इथे खालच्या साईडला एंट्री मिळाली तर तिथे मी विचार करू शकतो. थर्ड जो स्टॉक आहे तो आहे Indian Overseas Bank. जर तुम्ही IOBमध्ये बघाल तर इथे एक 65च्या आसपास याचा 50 DMAचा लेवल आहे आणि त्याला आज त्याचा ब्रेकआउट डिसिजिव्हली दिलेला आहे. तुम्ही इथे पाहाल तर मागच्या 4-5 दिवसापासून तो त्याचा 50 DMA तोडायचा प्रयत्न करत होता, परंतु आज त्याला यश आलेलं आहे. आणि सोबत आजचं जे व्हॉल्यूम आहे ते पण बऱ्यापैकी चांगलं असं व्हॉल्यूम झालेलं आहे. जर याचं व्हॉल्यूम पाहिलं तर लक्षात येईल 50 मिलियनपेक्षा पण जास्त व्हॉल्यूम या स्टॉकमध्ये झालेला आहे. सोबत त्याचा RSI पण 61 म्हणजे पॉझिटिव्ह RSI आहे. इथे एक क्लिअरली सुपर ट्रेंड इंडिकेटरवरती स्टॉक पॉझिटिव्ह झालेला आहे. सो डेफिनेटली हा स्टॉक माझ्या रडारवरती आहे आणि भरपूर सारे पॅरामीटर्स आज फॉलो केलेले आहेत जे आपल्याला एका पोझिशनमध्ये पाहिजेत. याच्यामध्ये जे टार्गेट आहे ते माझं टार्गेट ही जी लेवल आहे 70ची, ती 70चा पहिलं टार्गेट माझं आहे. जे त्याने आज हाय पण मारलं इथे 70च्या आसपास माझं इथे रेजिस्टन्स आहे. म्हणजे आधीची जी सपोर्ट लेवल आहे ती रेजिस्टन्स म्हणून काम करेल असं मला वाटतं. सो इथे 70चा पहिला टार्गेट आणि 70 तोडल्यानंतर एक 75 रुपयापर्यंत मूव, म्हणजे इथे जो त्याचा हाय बनवला होता ही 75पर्यंतची मूव येऊ शकते. सो याच्यामध्ये माझा ट्रेड सेटअप सिम्पल असेल. जर मला एखादा थोडीशी डीप मिळाली तर तिथे मी एंट्रीचा विचार करू शकतो आणि कन्सिडरिंग 65चा स्टॉप लॉस, First target is 70, second target is 75. So असा हा माझा IOBवरचा ट्रेड सेटअप आहे. आणि ऑफकोर्स जर 75 क्रॉस झाला तर त्याचा जो आधीचा हाय होता इथे 80-82च्या आसपास, तिथपर्यंत एक स्विंगचा ट्रेड बनवू शकतो. सो Positional बेसिसवरती तिथपर्यंतचा टार्गेट येऊ शकतो. सो असा माझा IOBवरचा Analysis आहे तो. सो मी आज तिन्ही स्टॉक तुम्हाला सांगितलेले आहेत. तुम्हाला माझा Analysis कसा वाटला नक्की कळवा. तुमचे काही सजेशन्स असतील, काही रेकमेंडेशन्स असतील किंवा तुम्हाला कोणत्या स्टॉकवरती माझ्याकडून Analysis हवा असेल तर तो नक्की कळवा. मी त्याच्यावरती व्हिडिओ बनवायचा नक्की प्रयत्न करेन. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर कृपया लाईक करा, सबस्क्राईब करा, चॅनल शेअर करा तुमच्या मित्रांसोबत, मैत्रिणींसोबत आणि असंच प्रेम तुमचं राहू द्या. आजसाठी एवढंच. धन्यवाद.